अनया पूजा मध्यायां विवाहादिमंगलकार्यात् प्रत्यकं यथासांगं फलं समर्पयामि. शोभन कर्मणं करिष्ये. हातामध्ये घे. हे मोठी झालं. पुत्रवती भव. नाव घ्या दोघांनी.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, आकांक्षेची मानत्या सात.
ती चालू आहे का?
मोठ्याने बोला की, आवाज यायला कसला ते?
चालेल.
अहो, लाईट गेली काय? हा, घ्या परत.
मोठ्याने परत.
ऐकू
आवाज यायला कसला?
घेतलं, घेतलं, घे. नैवेद्य नाही.
हा, तेच माहिती. चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, हरीशरावांचं नाव घेते सत्यनारायण पुढे.
बर, ठेवा.
लाईट गेली.
काय?
पाणी फिरवा. नैवेद्य पाणी फिरवा. सत्यं प्रत्यं प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्राह्मणे नमः. करवर्तनाथे चंदनानि समर्पयामि. खाली सरकून ठेवा. उपवास सोडताना किरण जाधव यांना सोहळ्यानिमित्त संपूर्ण पुरुषाला होत आहे.
मध्ये कोणते चालूच नाही, बंद आहे.
इकडे बी बघ, इकडे बी.
चांगला फोटो काढा.
नाही, ते टाकून
मामाची पड.
ती मामीला बोलव ना.
मामीला घ्या.
उभं राहा ती.
कोण राहिला आणि ह्यांच्या पुढे.
व्हिडिओ फसावतो मोबाईल असू दे.
असं तर काय नाही केलं नवरीचा मेकअप थोडासा आपला छान आहे का नाही ग? थोडीशी हेअरस्टाईल वगैरे केली. हाय इकडं आमच्या आत्या आहे. काय म्हणते आत्या?
काय नाही, आलो पूजाला.
आल्या पूजाला आहे का नाही? चाललंय. वहिनी बाई आमच्या काय उचकापाच करतात.
लावाय बघ तिला काय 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 आहे का?
करा करा, पार्लरचा कोर्स करायचा वहिनी आमच्या.
मग काय त्याच्यावर ट्राय, एवढा मेकअप कधी केलाय?
शिकून घ्या, शिकून घ्या.
मग काय.
एक एकाने बसाय वहिनी पुढे.
फिल्टरचं पाणी म्हणून प्यायचंय.
हा.
आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता की नवरी मुलगी तुमची कोण आहे? नवरी मुलगी आमच्या आत्याची मुलगी आहे, है का नाही? आमची वहिनी आहे नवरी मुलगी.
नाही ग, दांड्याचा नाही काय प्रॉब्लेम,
इकडे ह्या आत्या पण आहेत. काय म्हणता?
तू मगाशी घातली होती
हा, सगळे पूजाला आलेत, काय म्हणायचं? बरोबर आहे तुझं पण.
सोळाव्याला आल्यात म्हणले सगळे. सोळाव्याला त्या दिवशी लग्न झालं असेल की त्याची पूजा आहे आज, त्यामुळे मी घरी आल्यावर काढली.
कसं काढायची?
बरं होती ना.
नाही येत चढता.
नवरीबाईची बहीण आहे. किती FY ला आहे.
FY ला.
बघून घ्या.
मग काय रेखा.
गप्पा रंगल्यात, थांबा ऐका.
कोण कोण कुठं राहतंय, कसं राहतंय हे विचार.
अनुजा दिली ना, तिथं चाललंय. अनुजा नाही का दिली, तिथे दिली ना.
तिथेच दिली का?
आणि बाईचं घर म्हणजे आता जी नवरी दिली, असं छान असं घर, बंगला वगैरे आहे मस्तपैकी. आणि घर असं कडनी मस्तपैकी शेतात ऊस वगैरे असं.
जा कुणाला.
घर फिरवून दाखवते की. वहिनी साहेब, आत्या बसल्या इथं. आता कार्यक्रम आहे म्हणल्यानंतर राडा थोडाफार तर राहणारच आहे का नाही? इकडं वरती जिना आहे, इकडं किचन आहे, इकडं देवघर आहे. मोठं किचन आहे.
बसलाय म्हणून नाव घेतलं होय.
नाही, सगळ्यांनीच घेतली.
हो ना, नाही केलं, नाही.
एक, दोन, किती रूम आहेत ग?
दोन दोन आहेत.
दोन.
एक हॉल, एक चार.
हा, मोठे मोठे किचन, खूप मोठे, भारी आहे का नाही?
आमची नवरी आज सगळा मेकअप होता होता. होय, सोहळ्याची पूजाही झाली. आता जेवण करायचं ना. आता आम्ही पण मस्तपैकी घरी जाणार आहे. सगळे घरी जाणार आहे. आज नाही ना, ही उद्या यायची ना. उद्या कोण यायचंय सोडवायला? उद्या आलाय मामा येतील. कोण मामा यायचाय का अक्षय? असू द्या. कशी
कॅमेरामॅन पुढे या.
कशी येड्यासारखी नुसती एका कॅमेरा धरत बसते ती.
हाय, नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
माझंच बंद करते, बसते आपली.
मोबाईल आता आमचा लांब गेला की हो.
छान होतं जेवण. आणि गोजोबावीवरून आंटी आल्यात इथं. अजून पाहुणे यायचे राहिले हे का नाही?
हा, उशीर झाला जरा आम्हाला यायला.
आंटी आल्यात इथं. घरी यायचं आता.
येऊ की.
हा.
तिकडे ड्रायव्हर आहे, ड्रायव्हरने गाडी वळवली की आम्ही निघालोच.
बर बर. नाना आले तर इथं, नाना पण दाखवते. इकडे आमचे विजू नाना. काय म्हणता नाना?
काय नाही, आले कार्यक्रम.
आलेत कार्यक्रमाला आहे का नाही पूजेला? तर बसले तर इथं. आणि इकडे दादा पण आहेत आमचे. काय म्हणता?
काय म्हणतो, आलो कार्यक्रम.
हा, आलेत कार्यक्रमाला. असू द्या, आले ते सगळे. अजून पाहुणे यायचे राहिले, ते येतील हळूहळू. आता आमचे पोरं वगैरे घरी आले तर इथं, तर जातो घरी.
लवकर तरी 12 वाजले.
नाना घरी या बर का.
नाही, इथं यायला 2:30.
हा, पोरं घरी आले ते.
त्यांच्या घरी आलतो 12:30. ज्वारी काढायला
बर जाऊया. उरका उरका.
काल पण नाही एकरभर असं.
बर बर.
काल काढलं तर देत.
ह्या कशा लगेच सासूबाई पशी बसल्या जाऊन.
आमच्या गप्पा चालल्या तो.
गप्पा चालल्या होय. बर बर, असं द्या. इकडे नवरीबाईच्या मामी आहेत. काय म्हणता मामी?
मामीला द्यावा, मामीला द्यावा.
संगोली.
संगोनी.
संगोली ना?
संगोली.
संगोली.
संगोली म्हणजे ही जेवली तर त्या जेवणार.
बारकी नाही आली होती.
आले की बाहेर जेवतीय.
कुठे?
बाहेर जेवते.
उशीर झाला.
जाऊ दे, थांबलो.
हा, आंटीन ते आले होते घरी जाता जाता आहे का नाही?
हा, हो आले होते.
त्या दिवशी लग्नाला आलते पण राहिलं तुमचं यायचं.
नाही, आम्हाला वेळच नव्हता यायला.
हा.
आता म्हणलं जावं ते घरी, बाईचं घर राहिलं होतं आमच्या बघायचं.
हो की. नानांना घेऊन या तरी पण.
बर बर, येऊ येऊ.
आता किती घाय आला, 5 मिनिटं.
येऊ एका दिवशी निवांत येऊ.
बर बर, चालतंय चालतंय.
चला मग.
चल बाळ, ये बाहेर.
नाही, राहू दे आता. हाय, आम्ही व्हिडिओ मध्ये बघतो सारखं.
वर. हा, व्हिडिओ बघता.
काय मग रेश्मा,
काय नाही, आता लागायचं कामाला.
जाऊ का रेशमाला घेऊन मग? आली रेशमाची आई.
हा, रेशमाच्या आली.
लय वैताग देतात, होय, लय वैताग देतात रेशमाला.
चला तर तिकडे नाना आणि दादा पण आहेत. हा, मामी ती गेली. अगं शुभ्रा घरी होती ना. का?
फक्त मला ढकलून गेलं.
ये ये.
हे मग आहे, ये बे.
जमतंय जमतंय, हा जमतंय जमतंय.
जायचंय आता लय लवकर नसलं जायचं, जाऊ आपण परत.
चल.
मी नाही ती, मी नाही जात.
हो जाऊ द्या, बस बाई.
जायचंय.
बापून आम्ही जाणार आहे परत.
हो आम्ही दोघच.
बर बर, दोघं.
हा
आमच्या बापूला किती मला
जाऊ जाऊ.
गाडी नाही काय गाईच भाऊ?
त्या बापूला जायचं असेल कुठं तरी आणि आमच्या.
येते का बापू? नाही
मला चुना नाही तंबाखू नाही.
चला तर चालल्यात आता, अंधारात काय दिसाना पण.
हा.
हा, अंधारात मला नाही बाया.
हा गेली. चला, आमचं सगळं अख्खं घरदारच आहे, फक्त ही नाही तर, नाही तर सगळे आहेत. मी, बापू, आत्या, बाय, दाजी.
आता अश्विनी तुम्ही घरदार जाता, दोन पोरं घेता आपली, दोघं नवरा बायको की झालं.
हा
आम्ही आलोय समधी म्हणता ना, आमचा काय विचार फिचार हो नाही ना, आपलं म्हणजे स्पष्ट असतं.
बाय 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 बाय.
हा बोलणं.
हा हा
आणि मग आता म्हणते ते आमचंच नाही तर मग आमची काळजी करते का तू?
नाही की, बरोबर.
हा मग बस झालंय पद्धतशीर.
हा पद्धतशीर झालं.
आता 16वा झाला ना पद्धतशीर.
हा छान झालं.
हा मग हाय बर.
तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा.
हे व्हिडिओ बेस्टच होणार हो, काही नाही आपली अडचण. हा
हा
त्याला का
समधी सुखी राहा.
हा त्या म्हणतात त्याला काय इकडं आले.
लय भारी होणार.
हा हा कापड बिपड चकाची
हा, कापड भारी ना, त्यामुळे भारी होणार.
असू द्या तर बाय सगळ्यांना.
नाही, आमचं पटतच नाही. हिला वाटतं सारखं दलिंद्र्यावनी राहावं, कशासाठी हो राहायचं सांगा.
मग काय, बरोबर आहे की,
हा कमन दलिंद्र्यावनी राहायचा.
चकाचक राहायचं सारखं.
ते बांधलाच पटका. हा, बांधला.
हा पटका बांधल्यावर ह्या काही शोभून दिसत हो.
आता काय बरं,
हा जोडी कस काय दिसते आमची नाही बघ.
ते बांधल्यावर, ते सोडल्यावर मग चांगली दिसते.
हा हे का, हे का पदशीर हो.
छान छान छान.
काय दिसतंय टकोच्या घातल्यागत बारक्या पोराला.
समधी अशी सुखी राहा, सुखी राहा. हा हा चलो द्या.
बाय सगळ्यांना.
हम्म.
चला.